नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अतिशय मस्त कुरकुरीत आणि खमंग असे पोह्यांचे बॉबी पापड कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर घरात उपलब्ध असलेल्या कांद्या पोह्यांचा वापर करून आज इथे मी हे मस्त कुरकुरीत बॉबी पापड बनवून तयार केलेले आहेत. हे बॉबी पापड बनवण्याकरता ना आपल्याला चीक शिजवावा लागतो ना खूप जास्त उन्हाची गरज लागते. अगदी फॅनच्या हवेखाली सुद्धा तुम्ही हे बॉबी पापड सहज सुकवू शकता. एकदाच बनवून हे वर्षभर तुम्ही साठवून ठेवू शकता. बनवायला अतिशय सोपे आहेत आणि खायला मस्त खमंग आणि कुरकुरीत लागतात. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. मस्त खमंग कुरकुरीत पोह्यांची बॉबी बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत अर्धा किलो पोहे. तर आपण कांदे पोहे बनवण्यासाठी ज्या पोह्यांचा वापर करतो तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. आता या पोह्यांना आपल्याला मंद गॅसवरती चार ते पाच मिनिटांसाठी छान कुरकुरीत होईस तोपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. भाजत असताना पोहे जास्त लालसर होणार नाहीत याची काळजी घ्यायची, म्हणून मंद गॅसवरती सतत एकसारखं हलवत पोह्यांना छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, मंद गॅसवरती पोह्यांना छान कुरकुरीत होईस तोपर्यंत सतत एकसारखं हलवत मी भाजून घेतलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता पोहे असे हातात घेऊन याला चुरगळून बघितलं तर पोह्यांचा छान असा भुगा होतोय. याचाच अर्थ आपले हे जे पोहे आहेत ते मस्त असे कुरकुरीत होईस तोपर्यंत आपण भाजून घेतलेत. आता हे भाजून झालेले पोहे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर याला पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता भाजून घेतलेले पोहे पूर्णपणे थंड झाले की मग याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरवर फिरून याची अगदी बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची. तर हे बघा, मिक्सरवर पोह्यांना फिरून याची छान अशी बारीक पावडर तयार करून घेतली. पण पोह्यांचे काही बारीक तुकडे यामध्ये शिल्लक राहिलेले असतील म्हणून आपण या पावडरला अशा पद्धतीने चाळणीने चाळून घेणार आहोत. तर या पावडरला चाळून घेतल्यानंतर चाळणीमध्ये जे जाडसर पोह्यांचे तुकडे किंवा कण शिल्लक राहिलेले असतील हे पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरवर फिरून याची परत बारीक पावडर करून चाळून घ्यायचं आहे. तर हे बघा, चाळणीमध्ये थोडेसे पोह्यांचे तुकडे किंवा कण शिल्लक राहिलेले आहेत, याला मी बाजूला काढून घेतलेलं आहे आणि शिल्लक राहिली आहे ती आपली इथे बघा पोह्यांची पावडर. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घालणार आहे. तुम्हाला नसेल घालायचं तर नाही घातलं तरीही चालेल. एक छोटा पाव चमचा पापडखार मी यामध्ये घातला. आता हे सगळं आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालत याचा छान असा मौसूद गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे, थंड किंवा गरम पाण्याचा इथे वापर केलेला नाहीये. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालत याचा मस्त मौसूद असा गोळा मळून घेऊ.
तर ही पोह्यांची पावडर पाणी खूप जास्त शोषून घेते, त्यामुळे हे पीठ मळण्याकरता आपल्याला थोडंसं जास्तच पाणी लागणार आहे. पण एकदाच खूप जास्त पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी यामध्ये घालत पिठाचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. अगदीच खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त सैलसर असं पीठ आपल्याला मळायचं नाही, तर मध्यम आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जर जास्त घट्टसर पीठ मळलं तर सोऱ्यामध्ये पीठ घालून जेव्हा आपण बॉबी पापड बनवतो तेव्हा सोऱ्याला खूप जास्त जोर द्यावा लागतो, त्यामुळे बघा असं हे मध्यमच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी छान असा गोळा पिठाचा मळून घेतलेला आहे, खूप जास्त घट्ट नाही. तर अशा पद्धतीने बघा बोटं यामध्ये रोवली जातील इतपत हा सैलसर गोळा मी मळून घेतलेला आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे, दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला पीठ भिजू द्यायचं आहे. तर दहा ते पंधरा मिनिटांनंतर बघा पीठ जे आहे ते छान असं भिजलेलं आहे. आता लगेचच आपण याचे बॉबी पापड तयार करून घेणार आहोत. तर या पिठापैकी थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा, त्याला बघा असा उभा लांबट आकार देऊन घ्यायचा. जर हे पीठ तुम्हाला थोडंसं जास्त घट्टसर वाटत असेल तर पुन्हा एकदा याला थोडासा पाण्याचा हात लावून मळून याला हलकंसं तुम्ही सैलसर करून घेऊ शकता. तर हे बघा तयार करून घेतलेला हा जो पिठाचा गोळा आहे तो आपल्याला साच्यामध्ये घालायचा आहे. पण त्याआधी साच्यामध्ये बघा ही चपट्या शेवेची जी प्लेट असते ती प्लेट घालून घ्यायची आणि त्यानंतर मग आपण तयार करून घेतलेला हा जो पिठाचा गोळा आहे तो साच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर दाबून आपल्याला हा पिठाचा गोळा साच्यामध्ये भरून घ्यायचा, यामध्ये एअर गॅप राहता कामा नये. आता साच्याचं झाकण लावून साचा बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला प्लास्टिक शीटवरती बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने बॉबी पापड तयार करून घ्यायचे आहेत. तर लक्षात ठेवा, बॉबी पापड बनवत असताना सोऱ्या जर जड जात असेल तर अशा वेळेला पिठाला पाण्याचा हात लावून पुन्हा एकदा मळून थोडंसं सैलसर करून घ्यायचं, म्हणजे मग बॉबी पापड अगदी व्यवस्थित सहजरित्या साच्यातून बाहेर पडले जातील. तर हे बघा छान असे आपले हे पोह्यांचे बॉबी पापड बनवून तयार होत आहेत. तुम्हाला हव्या त्या लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही हे बॉबी पापड तयार करून घेऊ शकता आणि तयार झालेले हे बॉबी पापड सुकण्याकरता बघा अशा पद्धतीने सेपरेट करून ठेवून द्यायचे. एकावर एक जर ते ठेवले गेले तर ते लवकर सुकणार नाही आणि हे बॉबी पापड सुकण्यासाठी खूप जास्त उन्हाची गरज लागत नाही. अगदी फॅनच्या हवेखाली सुद्धा हे बॉबी पापड सहज सुकतात. तर असे हे मस्त आणि झटपट तयार होणारे पोह्यांचे बॉबी पापड तुम्ही एकदाच बनवून वर्षभर साठवून ठेवू शकता. लहान मुलांना बाहेरचे कुरकुरे किंवा चिप्स देण्यापेक्षा तुम्ही जर हे पोह्यांचे बॉबी पापड एकदाच बनवून वर्षभर साठवून ठेवले आणि मुलं मागतील तेव्हा तुम्ही ते तळून दिले तर नक्कीच बाहेरचे चिप्स किंवा कुरकुरे बाजारातून विकत आणण्याची गरज लागणार नाही. तर या इथे बघा मी छान असे हे पोह्यांचे बॉबी पापड तयार करून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला चांगलं वाळवून घ्यायचंय. तर हे बॉबी पापड वाळवण्याकरता आपल्याला खूप जास्त उन्हाची गरज लागत नाही. अगदी फॅनच्या हवेखाली सुद्धा तुम्ही हे सहज सुकवून घेऊ शकता. तर हे बघा इथे मी हे बॉबी पापड एक दिवसभर फॅनच्या हवेखाली आणि दुसऱ्या दिवशी एक ते दोन तास फक्त उन्हामध्ये मस्त सुकवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी कडक हे वाळलेले आहेत आणि याला रंग देखील खूप सुरेख आलेला आहे.
हे पोह्यांचे बॉबी पापड बनवायला खूप सोपे आहेत. यासाठी आपल्याला ना चीक शिजवावा लागतो ना हे सुकवण्यासाठी खूप जास्त उन्हाची गरज लागते. अतिशय झटपट आणि सोप्या पद्धतीने हे बॉबी पापड बनवून तयार होतात. पोह्यांचे बॉबी पापड तर तयार करून झालेले आहेत, पण यातले काही बॉबी पापड मी तुम्हाला तळून दाखवते, त्यावरून तुम्हाला कल्पना येईल की हे बॉबी पापड किती मस्त खुसखुशीत झालेले आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता तेलामध्ये घातल्याबरोबर मस्त असे हे बॉबी पापड फुललेले आहेत. अगदी झटपट मस्त असे खमंग कुरकुरीत आणि चविष्ट असे हे पोह्यांचे बॉबी पापड बनून तयार होतात. चवीलाही खूप छान लागतात. तांदळाचे बॉबी पापड तर आपण नेहमीच बनवतो, पण एकदा हे पोह्यांचे बॉबी पापड करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तर हे बघा, इथे मी काही बॉबी पापड तळून घेतलेले आहेत. छान असे बॉबी पापड तळून झालेले आहेत, मस्त फुललेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत हे बॉबी पापड बनून तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील हे पोह्यांचे बॉबी पापड एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.